नमस्कार, Loksattaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. शहरातील धकाधकीच्या जीवनात थोडीशी उसंत मिळावी, दिलासा मिळावा यासाठी प्रत्येकाला गाव हे आपसुकच खुणावत असतं. त्याशिवाय उन्हाळ्याची सुट्टी असो, सण असो, उत्सव असो, गावची जत्रा असो, तिकीट मिळो किंवा न मिळो, आपण काहीही करून गावी जातोच. तर gaav bolavato अशाच विषयाचा एक चित्रपट आपल्या भेटीला येत आहे. तर या चित्रपटाची संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे. तुमचं Loksattaमध्ये मनापासून स्वागत. आपण चित्रपटाचे दिग्दर्शक जे आहेत विनोद माणिकराव, त्यांच्यापासूनच सुरुवात करूयात. सर, gaav bolavato या चित्रपटाची नेमकी संकल्पना कशी सुचली? म्हणजे गावाला धरून एक मध्यवर्ती चित्रपट तयार करावा हे कसं वाटलं?
आमच्या चित्रपटाचे जे निर्माते आहेत प्रशांत नरोडे, ही कल्पना ॲक्च्युली त्यांची होती. ते अमरावतीला एक एन जी ओ चालवतात, संस्कार वाहिनी, तुम्ही बघत असाल इथे. तर त्यांच्या मनात ही कल्पना आली की आपण, कारण की त्यांच्या एन जी ओचं कामच ते आहे, ते महाराष्ट्रामध्ये पूर्ण जे काही गावं आहेत त्याच्यावरती ते कामं करतात. गावाला जे काही गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटीज आहेत किंवा जे काही उपक्रम चालतात शासनाचे, ते सगळे ते गावोगावी पोहोचवतात. तर त्यांच्या मनात हे होतं की आपण असंच काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण महाराष्ट्रावर इझिली आपण स्प्रेड करू शकू. म्हणून तिथनं ही उत्पन्न झाली कल्पना आणि मग आम्ही पण त्याच्या त्याला सिनेमामध्ये कन्वर्ट करायचा प्रयत्न केला पूर्ण टीमने.
भूषण, काय सांगशील की एक वेगळी भूमिका आपल्याला चित्रपटाच्या पोस्टरवरून पाहायला मिळते. घरात गणपती टोटली वेगळी भूमिका होती आणि या चित्रपटात तू तू एक वेगळी भूमिका साकारतोय. तर तुझा अनुभव कसा होता नेमका आणि नेमकी काय भूमिका आहे, काय सांगशील प्रेक्षकांना?
अ, अगदी बरोबर बोललास तू, कारण घरात गणपतीमध्ये सुद्धा हा शहरातून गावाकडे गेलाय, पण तो सण साजरा करायला जातोय आणि तीच आजची गावाची परिस्थिती आहे. म्हणजे गावातला तरुण हा गावाकडून शहरात शिफ्ट झालेला आहे आणि त्यानंतर जेव्हा तो गावात परत जातो ते काही दिवसांसाठी, मजा मस्तीसाठी, आणि ते झालं की आपल्या शहरात परत येणं. पण त्याचबरोबर आपण जेव्हा गावातून शहरात गेलोय आणि आपण स्वतः इव्हॉल्व्ह झालोय, काही गोष्टी शिकलोय आणि ह्या सगळं आपण शिकलेलं जे काय आहे ते शहरात एक एक फॉलो करतोय किंवा बऱ्याच इम्प्रुव्हमेंट्स आपण आपल्या शहरात करतोय, पण तेच आपली गावं तशीच राहिलेली आहेत, कारण तरुण वर्ग गावाकडे चाललेला नाहीये, म्हणूनच गावं म्हातारी व्हायला लागलेली आहेत. आणि अशा या तरुणाला त्याचं गाव बोलवतोय. सुरुवातीला जेव्हा हे गाव बोलवतं तेव्हा एका दुःखद घटनेमुळे बोलवतो, पण तो गेल्यानंतर गावाची परिस्थिती बघतो, नाईलाज असं त्याला गावात राहावं लागतं आणि तेव्हा त्याला अंदाज येतो की ओके, इकडे कदाचित मी सुद्धा थोडीफार मदत करू शकेन, आता राहिलोच आहे तर काही दिवस गावां गावासाठी काही गोष्टी करतो. आणि अशा पद्धतीने त्याची ती जर्नी सुरू होते. त्याच्यातच त्याची जी बायको असते, जी मानसी तिचं नाव, गौरी जो रोल करते, तिची त्याला साथ मिळते नाही मिळत, त्या सगळे त्या दोघांचाही त्यातनं नात्यामधला जो बदल आहे हाही दिसतोय. आणि त्याचबरोबर त्याला हे जे गाव बोलवतंय त्याला हा कसं रिस्पॉन्स देतो आणि गावासाठी काय करतो हे लोकांपर्यंत पोहोचेल.
गौरी, तू सुद्धा या चित्रपटात मध्यवर्ती भूमिकेत आहेस. आजवर तू सुद्धा वैविध्यपूर्ण भूमिका साकारली आहेस, तर ही भूमिका तुझ्यासाठी कितपत वेगळी होती?
अं, सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट ह्या भूमिकेबद्दल मला असं वाटतं की ती खूप ब्रुटली ऑनेस्ट मुलगी आहे आणि प्रॅक्टिकल आहे. सो कसं होतं की अं, लहानपणापासनं आपल्या वातावरणात अं, जे काही आपल्याला शिकवलं जातं, जे संस्कार आईबाबांकडनं घड घडवले जातात, त्यातनं एक प्रॅक्टिकॅलिटी येते काही लोकांमध्ये आणि मग त्यात शिक्षणामुळे भर पडतो आणि अं, अ, त्यामुळे आपली आपली समज आणि त्यातनं आलेले आपले विचार हे खूप आपल्याला इन्फ्लुएन्स करत असतात. तर ती त्या मतांवर प्रचंड ठाम असणारी मुलगी आहे आणि गावाला गेल्यानंतर जसं हा म्हणला तसं की त्या दोघांच्या नात्यात काय बदल घडतात, की इथे ही परिस्थिती आहे, आपण कुठून तरी बिलॉंग करतो, कुठून तरी येतो, पण खरंच तिथनं बिलॉंग करतो का? सेन्स ऑफ बिलॉंगिंग कुठे आहे एक्झॅक्टली वगैरे. आणि हा तो प्रवास आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे ते खूप इंटरेस्टिंग पात्र आहे की अ, त्याची इमोशनल साईड पण आहे, पण ती प्रॅक्टिकली कशी सगळ्या गोष्टींकडे बघते आणि विनोद सरांनी तिचं कॅरेक्टर खूप छान त्याला एक प्रवाह दिलेला आहे, त्यामुळे मला ते जास्त साकारायला मजा आली.
सर, तुम्हाला पुन्हा एक प्रश्न विचारायचा आहे की सध्या विविध विषयांवर चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत, वेगवेगळी चित्रपटांची नावं आहेत, तर gaav bolavato हेच नाव का आणि या चित्रपटाचं नेमकं वेगळेपण काय आहे विविध चित्रपटांच्या मानूया?
gaav bolavato ना, ही ॲक्च्युली एका गावाची हाक आहे सगळ्यांसाठी. जसं आपल्याला कोणी आवाज देतं तर आप- हाक मारतो तर आपण एक साथ देतो ना, तर ती प्रत्येकाची वेगवेगळी साथ असेल, प्रत्येकाची वेगवेगळी रिॲक्शन असेल, प्रत्येकाचा वेगवेगळा थॉट असेल त्याच्या मागे. तर हे गावाची ना हाक आहे की गाव कदाचित हे म्हणत असेल की तुम्ही माझ्याकडे या, कारण की ह्या गावात सध्या फक्त म्हातारेच राहतात, युथ सगळं निघून गेलेलं आहे. ही पण हाक असू शकते. किंवा गाव हे म्हणू शकतं की माझी हालत अशी झाली बघा, मी म्हातारा झालो आहे किंवा मी घाण आहे माझ्या आत ठेवलेली, मला आंघोळीची गरज आहे, मला साफसफाईची गरज आहे, कदाचित हेही असू शकतं. त्याच्यासाठी ती हाक आहे आणि त्याला हे सगळे कॅरेक्टर कशी साथ देतात ती ही कथा आहे. म्हणून gaav bolavato हे त्याच्यासाठी ॲप्ट आम्हाला वाटलं टायटल.
भूषण आणि गौरी, तुम्हाला दोघांना एक कॉमन प्रश्न विचारायचा आहे की प्रत्येकाला गाव हे खूप जवळचं असतं, जरी आपण शहरात दिवसभर वेगवेगळ्या कामांमध्ये व्यस्त असतो आणि तुम्ही तर चित्रीकरणाच्या निमित्ताने अतिशय जास्तच व्यस्त असता, तर गावची ओढ कितपत तुम्हाला आहे आणि तुमचा काय गावचा अनुभव आहे?
मला अ, मी साताऱ्याची आहे आणि मला माझ्या गावी जायला खूप आवडतं. आम्ही दरवर्षी न चुकता जत्रेला जातो, जिथे अ, आमच्या कुलदेवतेचं दर्शन होतं किंवा तिकडच्या ज्या टिपिकल प्रथा आहेत त्या सगळ्या आम्ही अनुभवतो आणि अख्खी फॅमिली आम्ही जातो. त्यामुळे मला अर्थात ते खूप आवडतं. आणि अ, हळूहळू आता लहानपणापासून आम्ही ज्या ठिकाणाला फक्त एक सुट्टीचं ठिकाण म्हणायचो त्याची प्रोग्रेस आम्ही बघत गेलो.
की स्वच्छता किंवा पाण्याची सोय या छोट्या-छोट्या गोष्टी आम्ही बघत गेलो. मग त्याचा ऊसाचा मळा होता, त्याचं काय झालं? मग त्याचं इथे ह्यांची भांडणं झाली, तर अशी जमिनीवरनं अशी-अशी भांडणं पण होतात. म्हणजे हा फोकस नसून की आपण सगळ्यांनी रोजगारासाठी एकत्र येऊयापासनं छोटी-छोटी भांडणं. तर सगळे पॉलिटिक्स आणि असं हळू-हळू कळत गेलं. पण अ, एक गोष्ट कायम राहिली की ती ओढ आणि कितीही आपण व्यस्त असलो तरी वर्षातनं एकदा का होईना तिथे भेट देणं आणि तिथे अं, आम्ही खूप मजेशीर गोष्ट करतो, मी आणि माझी बहीण आणि दादा माझा ऑफकोर्स, की अ, रोज एकाच्या घरी आम्ही जेवायला जातो. आणि आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे. म्हणजे आमच्या गावात पण छोटंसं गाव आहे आणि त्या गावात सगळ्या फॅमिलीज आम्ही खूप एकमेकांना असं छान अ, काय म्हणूया प्रेमाने राहतो. त्यामुळे अ, नलावडे आले गावात की असं असतं की आज आमच्याकडे यायचं, आज आमच्याकडे, मग कधी कोणाकडे काय जेवण बनतंय किंवा काय. त्यामुळे असं होतं की तिकडचं बनलेलं, तिकडचं उगवलेलं खाता येतं आणि मला असं वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण रूटेड राहायला फार मदत होते. त्यामुळे मला तर खूपच मजा येते दरवर्षी.
आणि तू अ, आताच्या युवा पिढीला काय सांगशील की आपण शहरात वाढत असतो, वेगवेगळ्या कामानिमित्त वावरत असतो या शहरात, परंतु गावाकडे कितपत जाणं महत्वाचं आहे एखाद्या युवांसाठी, काय सांगशील?
मला असं वाटतं की अर्थात हा सिनेमा आहेच ज्याने आपण अ, सर म्हटले तसं की अं, ती हाक आहे आणि अ, आम्ही रिप्रेझेंट करतोय की हे खूप लोकांनी करून ठेवलंय. त्यातला छोटासा भाग आम्ही दाखवतोय. खूप लोक अजूनही काम करतायत आणि मला अत्यंत अभिमान वाटतो की युवा पिढीला मी काही वेगळा नि- संदेश द्यायची काहीच गरज नाही आहे. ते अत्यंत अवेअर आहेत. सगळे बॅक टू रूट्स जात आहेत. कितीतरी असे इन्फ्लुएन्सर्स आहेत जे कोकणात राहून इन्फ्लुएन्सिंग करतायत, गावागावातनं रील्स बनवतायत. ते नाही शहरात येत रील्स बनवायला. त्यांची गावं आपण बघतो की हे कुठलं गाव आहे वगैरे वगैरे वगैरे. किंवा सूरज अ, सारखं एक मोठं उदाहरण जे बिग बॉसमध्ये आला आणि सगळ्यांचं अगदीच प्रेम जिंकून गेला. त्यामुळे मला नाही वाटत की त्यांना काही वेगळ्या अशी अ, संदेशाची गरज आहे. उलट मला कौतुक वाटतं की अ, युवा पिढी छान अवेअर आहे आणि त्यांना कळतंय की आपले रूट्स कुठे आहेत आणि कुठून काय शिकलं पाहिजे, कुठे काय पुढे नेलं पाहिजे. आणि ज्यांना ज्यांच्याकडे ती पॉवर आहे इन्फ्लुएन्स करण्याची, अ, ते ती व्यवस्थित वापरतायत काही लोक, असं मला वाटतं. त्यामुळे it's it's a nice thing.
Bhushan, तू अनुभवलेलं गावपण कसं आहे?
माझा जन्म हा गोरेगावचा, रायगडमधलं एक गाव, माणगाव तालुक्यातलं.
अच्छा.
तर जन्म तिकडचा, कारण माझं आजोळ ते होतं आणि आई बाळंतपणासाठी गावी गेली होती म्हणून तिकडचा जन्म. पण लहानाचा मोठा मी झालो पिंपरी चिंचवडला. तर तरीही जन्म एका गावाचा असल्यामुळे खूप जास्त नाळ घट्ट जोडली गेलेली आहे गावाबरोबर. त्यामुळे खूपच वेगळ्या लेवलचा कम्फर्ट आहे. लहानपणी आम्ही अपॉर्च्युनिटी शोधायचो की गावी कधी जाता येत आहे. मग ते दिवाळी असो, गणपती असो, गोरेगावला जायचं म्हटल्यानंतर एक वेगळा आनंद असायचा. आणि त्यामुळेच त्या सारवलेल्या जमिनी असो, मग गाई म्हशी असो, सगळंच एकंदरीतच वातावरण हे खूप आवडायचं आणि खूप खरं वाटायचं, जे परत शहराकडे यावंसंच वाटायचं नाही. एक तर नक्कीच आजी आजोबांची ओढ, पण त्याचबरोबर गावात एक सच्चाई होती, एक खरेपणा होता. आणि हळूहळू गाव सुधारताना पण पाहिलं, पण सुधार होताना बऱ्याच वेळेला प्रत्येकाच्या घरात होत होते. म्हणजे लिटरली आमच्याकडे मला वाटतं फ्रीज, वॉशिंग मशीन या गोष्टी नंतर आल्या, तर गावी आधी आल्या होत्या. किंवा इव्हन आमच्या टाईल्स त्या जुन्या घरी मोझॅक टाईल्स होत्या, तर आजीकडे स्पार्टेक्स आणि याच्या टाईल्स. आणि त्याचा दुःख झालं होतं मला खरं तर, की हे दिसतंय चांगलं, पण आपली जमीन का नाही आहे, सारवलेली जमीन का नाही? तर बऱ्याच वेळेला शहरात राहून आपल्याला ते हवं असतं, पण तिकडे त्यांनाही त्यांची ग्रोथ आणि एक इव्हॉल्व्ह होणं किंवा आपलं घर चांगलं व्हावं हे वाटत असतं. पण त्याचबरोबर गावं सुद्धा डेव्हलप झाली पाहिजेत. आता जेव्हा आपण डेव्हलप म्हणतो तेव्हा असंच नाही की त्यांचं शहरीकरण झालं पाहिजे. तर त्यामुळे जशी घरं त्यांचं एक सच्चाई जपून आपण काय वेगळ्या पद्धतीने इम्प्रुव्हमेंट आणू शकतो, तसंच गावांमध्ये गरज आहे. स्मार्ट विलेज ही जी कन्सेप्ट आहे आणि असे विलेजेस आहेत, अशी गावं आहेत महाराष्ट्रात, तर जेणेकरून तुम्ही गावपणा पण जपलेला आहे, गावपण जपलेला आहे, पण गावात वेगवेगळ्या फॅसिलिटीज आणणं, त्याचबरोबर वेगवेगळी माध्यमं लोकांसाठी उत्पन्नाची माध्यमं हे करून देणं, अवेलेबल करून देणं, ही खूप जास्त गरज आहे. आणि हे हा मला फरक नक्कीच माझ्या गावामध्ये आणि शहरामध्ये कायम जाणवत होता, की इकडे होतात पण सगळ्या बिल्डिंग झाल्या म्हणजेच गाव डेव्हलप झालं का, तर नाही. त्याच्यामुळे उलट हळूहळू ओढ ही वेगळी होत गेली गावाबरोबरची, कारण की त्याचं शहरीकरण झालं. पण आज शूटच्या माध्यमातून जेव्हा वेगवेगळी अजून गावं दिसतात तर असं वाटतं वा, ही गावं अशीच राहावी, पण त्यांच्यात वेगवेगळ्या सोयी देणं आणि त्यांना खऱ्या अर्थाने स्मार्ट बनवणं हे खूप गरजेचं आहे.
म्हणजे एकंदरीत गावपण जपत गावाचा विकास झाला पाहिजे.
नक्कीच. आणि तोच मला वाटतं सरांनी आणि आमचे प्रोड्युसर पण जे आहेत, जे सरांनी जसं सांगितलं, संस्कार वाहिनी जी एन जी ओ आहे त्या माध्यमातून ते खऱ्या प्रकारे हे उपक्रम राबवतात आणि हेच चित्रपटातही दाखवलं गेलंय आणि एका एंटरटेनिंग पद्धतीने. नक्कीच त्याचा ड्रामा आहे भरपूर. तुम्ही टीजर ट्रेलर बघाल तर बरंचसं असं वाटेल की अरे हे सगळंच तर नाही सांगून गेले, तर डेफिनेटली नाही, इतका त्याच्यात ड्रामा सुद्धा आहे. कारण असाच हा ड्रामा हा खऱ्या आयुष्यात सुद्धा घडत असतो. कारण चांगली आणि वाईट वृत्ती ही अस्तित्वात आहे सगळीकडेच, तशी या गावांमध्ये सुद्धा आहे. जसं काहींना डेव्हलपमेंट बघायचे, तसंच त्या बरोबर काहींना ती नको व्हायला असे पण वृत्ती आहे. त्यामुळे यांची एकंदरीत जी बॅटल आहे तोही ती बॅटलही चित्रपटात दिसते आणि त्याच्यावरती मात केली तरच आपलं गाव मोठं होऊ शकतं याची जाणीव लोकांपर्यंत पोहोचवली जाते.
वैयक्तिकरित्या तुला काय वाटतं की आता तू जो मुद्दा मांडलास की गावचा विकास गावपण जपत झाला पाहिजे, तर सध्याच्या घडीला आपण पाहतो की गावांमध्ये सुद्धा विविध प्रकल्प येत आहेत, तर तुझा थॉट काय की काय कशा पद्धतीने तो ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे?
हे खूप वर्षांपासून आपण अजूनही ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे हेच म्हणतोय, पण ते खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंट होत नाहीये. रुरल डेव्हलपमेंट ही जी म्हणतोय ती होत नाही, म्हणूनच तरुण गावाकडून शहरांमध्ये येतोय आणि मग आता आपल्याला शहरं पण नकोशी झाली आहेत.
पण अ, हेच जर आपण गावामध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट करून दिली, एक एक जे प्रकल्प येतात ते उत्तमच आहेत, पण ते खऱ्या अर्थाने त्याचं व्यवस्थित सगळं अ, नियोजन झालं.
नियोजन.
कारण बऱ्याच वेळेला जसं मी म्हटलं, वाईट वृत्ती पण अशा आहेत की त्याच्यातनं ओके आपलाच फक्त खिसे कसे भरतील हे न करता खऱ्या अर्थाने जर गावं डेव्हलप केली तर गावं आपली ब- भरलेली राहतील, आपलं तरुण वर्गाने भरलेलं राहील, लोकांना गाव सोडावं असं वाटणार नाही आणि खऱ्या अर्थाने त्याची प्रगती होईल. आणि ते झालं तर शहरावरचा भारही कमी होईल. शहरांमध्ये राहावंसं पण कोणाला वाटणार नाही, कारण की आपली गावं, गावांमध्ये त्या सोयी सगळ्या आहेत. त्यामुळे तीच आत्ताची गरज काळाची आहे.
आणि प्रत्येक कलाकाराला जो, जो ती भूमिका करतो त्याच्यामधून काहीतरी शिकायला मिळतं. तसं तुम्हा दोघांना या भूमिकेमधून काय शिकायला मिळालं की खऱ्या आयुष्यात आपल्याला हे गुण उपयुक्त ठरणार आहेत असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला असं वाटतं माझ्यात आहे, पण मी इम्पल्सिव्ह पण आहे खूप, की अ, ज्या ज्या वेळी जे जे गरजेचं आहे ते करणं. तुला मनातनं कदाचित वेगळी गोष्ट वाटू शकते, पण त्यावेळेला अं, काय वाटतंय तुला अं, ते करणं. एक म्हण आहे की अ, you are smart if you do what you want, but you are intelligent if you do what is needed. त्यामुळे मला असं वाटतं की ते मला मानसी या कॅरेक्टरकडनं कळलं की ती थोडीशी फ्लोई आहे, पण जेव्हा गरजेचं असतं तेव्हा ती मला असं वाटतं योग्य गोष्ट करते.
अ, बऱ्याच गोष्टी शिकलोय अ, या एकंदरीतच चित्रपट करत असताना. आणि जसं मी म्हटलं, नुसतंच अ, शहरातून गावाकडे नेण्यासारख्या गोष्टी नाही, तर गावातून सुद्धा बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. ज्या पद्धतीने अजूनही आपलं खऱ्या अर्थाने कल्चर जपलेलं आहे. प्रत्येक गावाचं एक एक कल्चर असतं. त्यामुळे आपण लोकांना विचारतो तुमचं गाव कोणतं आहे, आणि काय गाव लक्षात आल्यानंतर तुमचं कल्चर कोणतं एकंदरीत तसं लक्षात येतं. ते कल्चर आज शहरांमध्ये मिस होतंय. आणि कल्चर म्हणजे नुसतंच सण साजरे करणं नाही, तर त्या त्या भागेल भाग जो आहे तो आपला समजणं आणि त्याचं एक एक हा एरिया म्हणा, जसं आपण सोसायटीपासून सुरू करतो. आजकाल ते एक गाव सोडून एका सोसायटीपुरतं लिमिट झालेलं आहे की स्वच्छता ही सोसायटीपर्यंत ठेवा, आपल्या घरापर्यंत ठेवा. तर ती हळूहळू वाढून ते एकंदरीतच अ, शहरापर्यंत हळूहळू पोचलं पाहिजे आणि यासाठी आपण एफर्ट्स घेतले पाहिजेत. आज जसं गावात जाऊन मी स्वच्छतेबद्दल सांगतोय, जसं काय आपली शहरं स्वच्छ आहेत, जसं काय आपल्या सोसायटी स्वच्छ आहेत, तर हा जर आवाज आपण तिकडे घेतोय तर आपल्या सोसायटीमध्ये का नाही घेत आहोत? तर ही एक जाणीव हा चित्रपट करत असताना झाला. कारण की गाव जसं बोलवतंय, गाव म्हणजे आपले ओरिजिन्स बोलवत आहेत, तर त्या ओरिजिनशी कनेक्टेड राहणं आणि त्यासाठी काहीतरी करणं हे नक्कीच या चित्रपटातून शिकलो.
सर, एक अ, थोडासा वेगळा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की नववर्षाच्या सुरुवातीला दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी महिन्यात आठ ते दहा मराठी चित्रपट आले. त्यातल्या काही चित्रपटांना चांगला प्रतिसाद मिळाला तर काही चित्रपटांना अपेक्षित आर्थिक यश साधता आलं नाही. तर याकडे तुम्ही कसं बघता की तुम्हाला असं वाटतं का की मराठी दिग्दर्शकांमध्ये समन्वय असावा जेणेकरून सर्वांनाच व्यवस्थित तिकीट खिडकीवर कामगिरी करता येईल? कारण आपण बघतोय की प्रत्येक आठवड्याला काही शुक्रवारी दोन चित्रपट झाले, लगेच पुढच्या चित्रपटात पुढच्या आठवड्यात एक चित्रपट, तर एकाच महिन्यात आठ ते दहा चित्रपट येत आहेत. तर याकडे कसं बघते?
अ, मला असं वाटतं याच्यामध्ये ना सगळ्यांनीच विचार करायला हवा. कारण की प्रत्येक अ, कसं असतं ना, रिलीज डेट तुम्हाला सहा महिन्याआधीच डिसाईड करावं लागते, तेव्हाच तुम्हाला थिएटर्स मिळतात. सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की अ, एवढ्या प्रमाणात चित्रपट बनत आहेत, मग ते रिलीज नाही कराय करतील तर केव्हा करायचे? त्याची पण एक डेडलाईन आहे ना प्रत्येकाची. त्याच्यामुळे हे सगळं होत आहे. आणि जो चांगला चित्रपट असेल त्याला लोकं बघतातच.
एक्झॅक्ट.
आता भूषणचाच बघ, घरात गणपती हिट झाला. हां, तो पण त्याच वेळेला रिलीज झाला ना, त्याच्यासाठी काही स्पेसिफिक असं नव्हतं. मला असं वाटतं चांगला चित्रपट नेहमीच अ, ॲक्सेप्ट केला जातो आणि त्याच्यासाठी आपण अशा गोष्टीला प्राधान्य नाही द्यायला पाहिजे की आठ आठ दहा दहा होतात. कधी-कधी एकही आधी काही जमान्याआधी एक पण व्हायचा नाही. पण एक जरी झाला तरी तो चालायचा का? त्याची काहीच गॅरंटी नव्हती ना. म्हणून हे म्हणणं उ- चुकीचं ठरेल की आठ आठ दहा दहा रिलीज होतात म्हणून कमर्शियली सक्सेसफुल होत नाहीत. लोकं बघायला जातात, ज्यांना जायचंय ते जातातच.
ट्रू.
म्हणजे एकंदरीत जर चित्रपटाची कथा आणि एकंदरीत स्वरूप उत्तम असेल तर प्रेक्षक सिनेमागृहात
नक्कीच.
येस येस डेफिनेटली डेफिनेटली जातील. भरपूर एक्झाम्पल्स आहेत ह्या गोष्टीचे.
भूषण, तुला एक विचारायचं, जसं तू आता मागाशी म्हणालास की माझा आजोळ रायगड माणगावमध्ये होतं, कोकणात होतं.
हं.
घरात गणपतीत तू पुन्हा कोकणात संपूर्ण चित्रीकरण झालं, तर तुझ्यासाठी ते किती स्पेशल होतं?
बरोबर. खूपच, कारण अ, व- अगदीच पाहिलेलं सगळं चित्र होतं. पण एक तसंच म्हणजे जेव्हा घरातल्या गोष्टी घडतायत किंवा भांडणं पण म्हणू, वाद म्हणू, तर हे सुद्धा माझ्या घरी घडलेले आहेत. आणि त्यामुळे असं व्हायचं की हे छान आहे, खूप रिलेटेबल आहे. पण मला कायम प्रश्न होता की हे सगळ्यांना कनेक्ट होईल का? कारण अ, शहरातले माझे भावंड आहेत त्यांना तर कोकण माहिती नाही, त्यांना कोकणातलं गौरी गणपती माहिती नाही आणि हे सगळं फॅमिलीचे जे डायनामिक्स आहेत ते त्यांना पोचतील का? तर चित्रपटाच्या रिलीज नंतर जाणवलं की हेच डायनामिक्स प्रत्येक घरात आहेत. की हे जे आपण वाद म्हणतोय, जे पण एकंदरीत त्याच्यात आहे की एवढं होऊन सुद्धा फॅमिली एकत्र राहते. सो हे ह्या थॉट कम्प्लिटली प्रत्येक फॅमिलीमध्ये आहे आणि तो तो रिलेटेबल हे सगळ्यांबरोबर झाला आणि तो माझ्यासाठी एक अ, अ, खूप चांगलं एक रिअलायझेशन होतं की हो, आपण म्हणजे जे आपण म्हणतो की घरोघरी मातीच्या चुली, त्यातलाच हा प्रकार होता की सगळीकडेच या गोष्टी घडतात. पण त्यामुळे नक्कीच गावातलं तर बरंचसं हे जगता आलं. अ, कोकण खऱ्या अर्थाने बघता आलं, कारण की मी तळकोकणात गेलो नव्हतो. रायगडचा जन्म, पण तळकोकणात शूटिंगसाठीच जायचो, तेवढंच हे असायचं. लांजाला शूट केलं होतं, अ, शिमगा हा चित्रपट परत. तर त्यामुळे हे सगळे गावाशी कुठेतरी नाळ जोडलेली आहे मला वाटतं, कारण काय मला गाव खऱ्या अर्थाने बोलवतोय की घरात गणपती गाव बोलवतोय, शिमग्यासाठी गाव बोलवतोय.
आणि आता गाव बोलावतो हा चित्रपटच आहे.
आता खऱ्या आता गाव अशाने झालं की झाले तू सण साजरा स- करून झालं, शिमग्यासाठी आलास, गौरी गणपतीसाठी आला, आता गावाच्या मातीसाठी काहीतरी कर, ये गाव बोलवतोय.
गावच्या मातीसाठी काहीतरी
अशा खऱ्या अर्थाने गाव बोलवत होतं. आणि तुम्हा सगळ्यांना मला तेच सांगायचं की सात मार्चला आमचा चित्रपट रिलीज होतोय. टीजर ट्रेलर नक्की बघा आणि तुम्हाला सुद्धा हा चित्रपट कनेक्ट होईल. आणि जवळच्या लांबच्या जिथे कुठे चित्रपटगृहात सिनेमा लागला असेल, वाट नका बघू, पहिल्या आठवड्यातच जाऊन चित्रपट बघण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला तुमचं गाव बोलवेल.
तुम्ही दोघंही जसं आता भूषणने आवाहन केलंय तसं तुम्ही दोघंही प्रेक्षकांना काय आवाहन कराल की चित्रपटगृहाकडे या आणि आमचा चित्रपट बघा, किती वेगळे ते सांगा.
अ, वेगळ्यापेक्षा मला असं वाटतं की फॅमिलीने एकत्र जाऊन बघावा असा हा सिनेमा आहे. आणि अ, असं दिसताना जरी किंवा ऐकताना आपल्याला असं वाटतं की अरे गाय गावातले प्रॉब्लेम्स असणार, इंटेन्स असणार, तर असं अजिबात नाही आहे. अत्यंत ईझी गोईंग आणि खूप छान चित्रीकरण झालेला हा सिनेमा आहे. सो मला असं वाटतं की अ, तुम्ही डिसअपॉइंट नाही होणार. सगळे एकत्र जा आणि नक्की बघा gaav bolavato सात मार्चला.
सर,
मला एक ना स्पेशली हे सांगायचं आहे ॲक्च्युली, की सहपरिवारासोबत तर जाच. पण सगळ्या पालकांना माझी ही विनंती आहे, की त्यांनी आपल्या मुलांना घेऊन जावं. कारण की काय आहे ना, जे पालक समजा आमच्या वयाचे आहेत, हे सगळेच गावाकडनं आलेले आहेत. That is for sure. पण जे मुलं आहेत ते गावात गेलेले नाहीत. ते मुंबईत किंवा शहरात राहिले तर राहिलेच. त्यांना गाव नेमके काय आहे, हे जाणून देण्यासाठी हा चित्रपट परफेक्ट आहे. त्यांना कळेल मुलांना, की गाव काय असतं किंवा बाबा नेहमी का म्हणतात, की आपण गावी जायला पाहिजे. तर मला हे सगळ्यांना विनंती आहे, की तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन जा दाखवायला, जर त्यांना गावी पाठवायचं असेल तर.
तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून Loksatta सोबत तुम्ही बोललात आणि तुमच्या संपूर्ण टीमला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.